सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तपदी सत्यम गांधी यांची नियुक्ती झाल्यानंतर आज नूतन आयुक्त सत्यम गांधी यांनी महापालिका मुख्यालयात येऊन आयुक्त पदाचा कार्यभार स्वीकारला. मंगळवारी सत्यम गांधी यांची नियुक्तीबाबतचे आदेश येताच सत्यम गांधी यांनी आज सकाळी महापालिका मुख्यालयामध्ये दाखल झाले. यावेळी प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ आणि अन्य अधिकाऱ्यांनी नूतन आयुक्त सत्यम गांधी यांचे स्वागत केले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करीत सत्यम गांधी यांनी आयुक्त दालनामध्ये जाऊन आयुक्त पदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी महापालिकेच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आयुक्त सत्यम गांधी यांचे स्वागत केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, स्मृती पाटील, शिल्पा दरेकर, विजया यादव, सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे, मुख्य लेखापरीक्षक शिरीष धनवे, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे आदी उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर नूतन आयुक्त सत्यम गांधी यांनी विविध भागामध्ये भेटी देऊन कामकाजाची माहिती घेतली. यावेळी स्वच्छतागृहाची पाहणी करत स्वच्छतेवर लक्ष देण्याच्या सूचना मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे आणि वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील, याकूब मद्रासी यांना केल्या. याचबरोबर महापालिकेच्या जुन्या इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश देत महापालिका इमारतीमध्ये असणाऱ्या विजेच्या वायर अंडरग्राऊंड करण्याच्या सूचनाही अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना दिल्या. यानंतर अधिकाऱ्यांशी बोलताना आयुक्त सत्यम गांधी यांनी लोकाभिमुख कामकाज करण्याच्या सूचना केल्या. याचबरोबर लोकांच्या कामांना प्राधान्य देण्याबरोबर कामकाजामध्ये बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही असे सुनावले. सध्या सुरू असणाऱ्या रस्ते आणि अन्य बांधकामांच्या कामामध्ये दर्जा पाहिजेच, दर्जाहीन कामाबाबत कडक कारवाई केली जाईल, त्यामुळे कामांच्या दर्जावर लक्ष ठेवावे अशी सूचना शब शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांना केल्या. याचबरोबर मागील सहा महिन्यामध्ये क्लार्कपासून ते अतिरिक्त आयुक्त यांच्यापर्यंत कामकाज करणाऱ्या सर्वांचे कामाचे स्वरूप विभागावर देण्याचे आदेशही आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले. जनतेच्या प्रश्नाला तात्काळ न्याय देता यावा यासाठी व्हॉट्सॲप बिझनेस अकाउंट सुरू केले जाणार असून त्यावर नागरिकांच्या प्रश्नांचे समाधान होईल असे ॲप तयार करून आठ दिवसात ते जनतेसाठी खुले करण्याच्या सूचना नकुल जकाते यांना केल्या. आज पहिल्याच दिवशी आयुक्त सत्यम गांधी यांनी प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात केली आहे. महापालिकेला पुन्हा I S आयुक्त मिळाल्याने प्रशासन आणखीन गतिमान होण्यास मदत होणार आहे.
आज रजू झालेला आहे. त्याच्यापूर्वी मी डहाणू पालघरला सहाय्यक जिल्हाधिकारी आणि प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प म्हणून कार्यरत होते. आज रजू झाल्यानंतर सर्व डिपार्टमेंट्सचा आढावा मी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मालमत्ता व कर विभाग, स्वच्छता विभाग, शिक्षण विभाग आणि जेवढं सामान्य प्रशासन विभाग, आरोग्य विभाग, भंडार विभाग, किंवा पशुवैद्यकीय विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, चीफ इंजिनियर्स सगळ्यांचा डिटेल्ड आढावा आज घेतला गेला आहे. त्याच्यामध्ये दोन चार इन्स्ट्रक्शन खूप क्लिअरली सगळ्यांना मी दिली आहे. पहिला, जे नागरिकांच्या कंप्लेंट्स असतील त्याच्यावर शंभर टक्के कसा रिड्रेसल करू आम्ही त्याच्यावर आमचा फोकस राहील. कुठल्याही परिस्थितीत एक नागरिक जर आमच्या ऑफिसमध्ये आला, त्यांनी अर्ज दिला, त्यांच्या कंप्लेंट आला, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा ते येऊ नये ह्याची दक्षता महानगरपालिका कसा घेतात ह्याच्यावर माझा स्पेशल फोकस राहील. दुसरी गोष्टी, मालमत्ता कर बाबतीत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वसुली करून महानगरपालिकाला फायनान्शियली इंडिपेंडेंट कसं बनवता येईल त्याच्यावर माझा फोकस राहील. तिसरी गोष्ट, मी जेव्हा प्रकल्प अधिकारी होतो डहाणूला त्यावेळी मूलभूत शिक्षणवर मी काम केलं आणि त्यामुळे पहिली ते पाचवीमध्ये जवळपास चाळीस टक्के विद्यार्थ्यांच्या जे गुणवत्ता होता बेसिक फाउंडेशन लर्निंग त्याच्यामध्ये वाढ झाली. तर मागच्या एक वर्षात माझा असा एक्सपेक्टेशन आहे आणि असं मी संकल्पना घेतली आहे की मनपाचे जेवढे स्कूल्स आहेत, प्राथमिक स्कूल्स, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता कसा वाढवू त्याच्यावर स्पेशल फोकस राहील आणि त्याच्यासाठी स्पेशल ड्राईव्ह घेतली जाईल. दुसरी गोष्ट, स्वच्छताच्या बाबतीत आजच्या मीटिंगमध्ये हे पण निर्देश मी दिले आहे की कुठल्याही परिस्थितीत महानगरपालिका क्षेत्रात कुठेही घन कचरा नाही दिसला पाहिजे. याच्या बाबतीत सर्व यंत्रणाला आणि ते पर्टिक्युलर विभागाला दक्षता घेतली पाहिजे. आणि जर सिटीजन्स कोणी नागरिक आता कंप्लेंट करत आहे की इकडे घनकचरा पसरलेला आहे तर त्या त्याच्यावर विधत मुदतीत कसं ऍक्शन घेऊ याच्यावर पण आमचा फोकस राहील. तिसरा आणि खूप इम्पॉर्टंट विषय मालमत्ता करच्या बाबतीत आहे. मागच्या वर्षीच्या मालमत्ता करच्या वसुलीचा डेटा खूप छान मला दिसला नाही, तर ह्याच्यावर कसं मालमत्ता करच्या वसुली वाढवता येईल त्याच्यावर आम्ही फोकस करू. कारण मालमत्ता कर वसुली करण्याशिवाय कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही महानगरपालिकाचा विकास होत नाही. ह्याच्यामध्ये आर्थिक रूप से कसं महानगरपालिकाला सक्षम आम्ही बनवू शकतो त्याच्यावर माझा पूर्ण फोकस राहील. याच्यानंतर मागच्या एक पुढच्या एक वर्षात असेट मॉनिटायझेशनवर पण माझा फोकस राहील. म्हणजे जे काही आमच्याकडे मालमत्ता आहे ते मालमत्ता म्हणून कसं आम्ही रेव्हेन्यू जनरेट करू शकतो त्याच्यावर आम्ही फोकस करू. ते एक अनकन्व्हेन्शनल रेव्हेन्यू जनरेशनचा सोर्स आम्ही जनरेट करू. पुढचा विषय अतिक्रमण व अनधिकृत बांधकामशी आहे. पुढच्या पंधरा दिवसात डिपार्टमेंटला असा निर्देश दिलेली आहे की जेवढं अतिक्रमणचे हॉटस्पॉट्स आहे त्याला आयडेंटिफाय करून एक.